नातेशास्त्राच्या या सिरीजमध्ये आपण पुढचे अनेक भाग आयुष्यातल्या विशेष नात्यावर म्हणजे रोमॅन्टिक किंवा जोडीदाराच्या नात्यावर बघणार आहोत. तेव्हा जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आधी करा, कारण जगण्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी महिन्यातले केवळ दोनच रविवार दहा बारा मिनिटं आपण द्यायला हवेत, नाही का? नमस्कार, Psychology Sundays मी डॉक्टर अनुराधा हरकरे. मी एक काउन्सिलर आणि सायकोलॉजिस्ट आहे आणि माझ्यासोबत संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Link दिली आहे. फ्रेंड्स, ॲप्टिट्यूड म्हणजे स्वाभाविक क्षमता किंवा काहीतरी करण्याची नैसर्गिक क्षमता, कल. करिअर निवडीच्या वेळेस ॲप्टिट्यूड टेस्टिंग केलं जातं हे बहुतेकांना माहिती असेल, पण रिलेशनशिप ॲप्टिट्यूड म्हणजे काय असेल बरं? खरं पाहिलं तर कोणतंही नातं, मग ते आपल्या पालकांसोबतचं असेल, मुलांसोबतचं असेल किंवा जोडीदारासोबतचं असेल, त्या नात्याला टिकवण्याची, फुलवण्याची जबाबदारी ही उभयपक्षी असली पाहिजे. म्हणजे दोघांनाही त्या नात्याला फुलवण्याची गरज आणि महत्व हे पटलं पाहिजे. पण केवळ नुसतं महत्व पटून पुरेसं नाही ना, तशी कृती पण दिसायला हवी. म्हणजे एखाद्या विषयी प्रेम वाटतंय, काळजी वाटते, आदर आहे, तर तो वागण्यामध्ये प्रतिबिंबित व्हायला हवा ना. पण तसं होत नाही, म्हणूनच नात्यामध्ये गैरसमज, वाद आणि कटुता असते. मग ते टाळण्यासाठी कोणत्याही नात्यामध्ये प्रत्येकाने आपण एकमेकांशी कसं वागतो याचा विचार करणं आवश्यकच आहे. म्हणजे आत्मपरीक्षण करणं अत्यंत महत्वाचं आहे. मग हे नातं रोमॅन्टिक, प्लॅटोनिक, कौटुंबिक, जिव्हाळ्याचं, औपचारिक कसंही असलं तरीही तुमचं दुसऱ्यासोबत असलेलं नातं आदरयुक्त, प्रामाणिक आणि आनंद देणारं असलं पाहिजे. जेव्हा नातेसंबंध निरोगी असतात तेव्हा दोघांच्याही भावनिक, मानसिक आणि एकूणच सगळ्या वेलबिंगमध्ये खूप प्रभाव टाकला जातो. जेव्हा नातेसंबंधामध्ये अस्वस्थता असते तेव्हा ती व्यक्ती बरेचदा वरवर सगळं आलबेल असल्यासारखं दाखवत असली तरीही अंतर्मनामध्ये कधी कधी अतिशय थकलेली, भावना दडपून टाकलेली किंवा निराश अशी असू पण शकते, ज्याचा परिणाम कालांतराने शारीरिक आजाराच्या स्वरूपात नक्कीच दिसून येतो. मग आता या सगळ्याचा आणि रिलेशनशिप ॲप्टिट्यूडचा काय संबंध? कारण काही लोक खूप चांगल्या पद्धतीने नात्यांना जोपासतात, तर काही लोक नाती बळच निभावतात आणि काही जण तर नात्याला अक्षरशः लोढणं असल्यासारखं खेचत राहतात. मग नात्याला फुलवण्याचा काही स्वाभाविक कल, रिलेशनशिप ॲप्टिट्यूड असं असू शकतं का? नातं फुलवण्यासाठी गरजेचा असलेला हा कल अंगी बाणवता येतो का, रुजवता येतो का? सगळ्याच नात्यामध्ये आवश्यक असलेला हा कल रोमॅन्टिक नात्यात विशेष महत्वाचा आहे आणि म्हणून तो अंगी बाणवण्यासाठी खास प्रयत्न केले पाहिजे. कारण आपण हे जे नातं आहे जोडीदाराचं ते खास समजतोय ना, म्हणजे मग त्या नात्याला, त्या व्यक्तीला खास महत्व, खास प्राधान्य हे दिलं गेलं पाहिजे.
एकमेकांच्या प्रती विश्वास, आदर आणि जवळीक वाटण्यासाठी आवर्जून प्रयत्न केले गेले पाहिजेत. तो विश्वास एकदाच निर्माण करून नंतर कायमचे एकमेकांना गृहीत धरून पण चालत नाही, तर त्या भावनेला, त्या नात्याला जोपासण्यासाठी, सातत्याने टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि असे प्रयत्न करण्याची इच्छा असणं किंवा तो कल असणं म्हणजेच रिलेशनशिप ॲप्टिट्यूड. मग त्याच्यासाठी काय लागत असेल बरं? तर दुसऱ्याला समजून घेण्याची इच्छा, हे इमोशनल इंटेलिजन्स ज्याला म्हणता येईल थोडक्यात, भावनिक बुद्धिमत्ता, दुसऱ्यांच्या आणि स्वतःच्याही भावनांविषयी असलेली सजगता, खास करून रोमॅन्टिक नात्यामध्ये भावनिक बुद्धिमत्तेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. इमोशनल इंटेलिजन्सच्या जोडीला रिलेशनशिप ॲप्टिट्यूड अधिक असण्यासाठी काही प्रवृत्ती लागतात. सोशल सायकोलॉजिस्ट एली फिंकेल यांनी या विषयाचा अभ्यास करताना सांगितलंय की ज्या व्यक्तींमध्ये भावनिक स्थिरता असते, म्हणजे ज्यांच्यामध्ये न्यूरोटिसिझमचं प्रमाण कमी असतं, किंवा ज्या व्यक्ती अधिक सहमतीदर्शक असतात, म्हणजे ज्यांचा ॲग्रिएबलनेस स्कोअर हा अधिक असतो, या व्यक्तींमध्ये रिलेशनशिप ॲप्टिट्यूड ही उच्च असते. आणि याशिवाय एक अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे सेक्युअर अटॅचमेंट. ज्यांना नात्याबद्दल असुरक्षितता असते त्यांच्यात ही ॲप्टिट्यूड कमी दिसते. न्यूरोटिसिझम, ॲग्रिएबलनेस हे व्यक्तिमत्वाचे घटक आणि ह्या सेक्युअर किंवा इन्सेक्युअर अटॅचमेंट बद्दलचे सविस्तर व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टमध्ये या चॅनेलच्या मिळतील आणि त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिल्या पण आहेत. सुप्रसिद्ध संशोधक जॉन गॉटमन यांच्या अभ्यासानुसार भावनिक बुद्धिमत्तेची पातळी उच्च असलेल्या जोडप्यांमध्ये एकत्र राहण्याची शक्यता सत्तर टक्के अधिक असते. सध्या दिसून येणाऱ्या घटस्फोटांचं वाढतं प्रमाण लक्षात घेता आणि या अभ्यासाच्या आकडेवारीतून एक लक्षात येतं की नातेसंबंधाच्या आरोग्यावर भावनिक बुद्धिमत्ता किती खोलवर परिणाम करते, म्हणजेच E Q matters than I Q हे लक्षात येतं. आणि लगेच हेही लक्षात येतं की जर वाद होत असतील, पटत नसेल, नात्यात समाधान नसेल, वेगळं होण्यापर्यंतची वेळ आली असेल, तर ते नातं तसंच खेचण्यापेक्षा किंवा वेगळं होण्यापेक्षा एकदा तरी आपण प्रयत्न केले पाहिजेत. कारण त्यामुळे वेळ, ऊर्जा, सामाजिक प्रतिष्ठा, पैसा, मनस्ताप हे सगळं पणाला लागतं ना. त्यापेक्षा आपला भावनिक बुद्ध्यांक वाढवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. पण मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे समुपदेशकाकडून मदत घेण्यासाठी ज्या व्यक्तीला त्रास होतो आहे ती आशेने जाते. ज्यांना खरोखर स्वतःवर काम करण्याची गरज आहे, ज्या या व्यक्तींमुळे कदाचित हा त्रास होतो, त्या व्यक्ती समुपदेशकापर्यंत पोहोचायला हव्यात ना. पण तिथे बरेचदा इगो आड येतो किंवा आपले वैयक्तिक प्रश्न परक्या माणसाकडून काय सोडवायचे, ते काय आपल्याला सांगणार आहे, असं म्हणूनही मदत घेतली जात नाही.
पण विकोपाला जात असलेल्या नात्याला जोडण्यासाठी जेव्हा दोन्हीकडची मंडळी बैठकी घेतात त्यांनी काहीही उपयोग होत नाही, कारण तेव्हा निव्वळ ब्लेम गेम खेळला जातो. म्हणून त्रयस्थ, निष्पक्ष आणि तज्ज्ञ व्यक्तीकडे जायला पाहिजे. नातं सुदृढ करणं म्हणजे काही पूर्ण वेळ प्रेमाच्याच गोष्टी करायला हव्यात का? सगळंच नेहमी गुलाबी हवं का? एकमेकांची मतं नेहमीच पटायला हवीत का? तर अजिबातच नाही. वादाचे मुद्दे येणारच आहेत, एकमेकांचं पटत नाही असं होणारच आहे. पण एकमेकांवर प्रेम करणारे आनंदी जे पती-पत्नी असतात, जे जोडपं असतं, तेही भांडतातच, पण ते भांडणं कशी सोडवतात ते महत्वाचं असतं. काही महिन्यांपूर्वी मी अ, नवरा जोडीदार की जीवलग ह्याबद्दल एक छोटासा एक क्लिप बनवली होती, एक उदाहरण दिलं होतं. पण मला अनेक क्लायंटच्या उदाहरा-, उदाहरणातून दिसतं की जीवलग, जोडीदार किंवा अगदी नवरा बायको देखील हे तर सोडाच, पण ते जोडपं अजूनही वरपक्ष वधूपक्ष याच मानसिकतेतून बाहेर आलेलं नाही आहे. म्हणजे अशी शंका येते मला, कारण you versus I हेच सुरू असतं. आमच्या घरी हे चालणार नाही, तुझी आई असं म्हणाली, माझे पैसे मी देणार नाही, तुझे नातेवाईक आहेत मग मी का खर्च करू, मला तुझी गरज नाही, मी माझ्या मुलाला घेऊन एकटी राहू शकते, माझ्या भावाचा अपमान मी सहन करणार नाही, इत्यादी. म्हणजे त्यांच्या संवादाची गाडी तू तू मेहमेच्या पलीकडे जातच नाही, ते आम्ही होतच नाहीत. एकमेकांच्या भावना ओळखून त्यांना संवेदनशीलतेनं, समजूतदारपणानं कसा कसा प्रतिसाद द्यायचा हे शिकता येतं आणि जोडपी उत्तम नाती एकमेकात निर्माण करू शकतात. आपण एक टीम आहोत हे नक्की ठरवलं ना की एकमेकांच्या उणीवांना उघडं न पाडता सांभाळून घेण्याची वृत्ती वाढते. पण बहुतेक वेळा दुसऱ्याच्या भावना पार फेटाळूनच लावल्या जातात, म्हणजे त्या व्यक्तीला मानसिक त्रास होतो आहे हेच नाकारलं जातं. उदाहरणार्थ समजा बायकोनी म्हटलं की आज मी आज खूप थकल्यासारखं वाटतंय, तर नवरा म्हणतो थकायला काय झालं, सगळी कामं करायला कामवाल्या बायका तर आहेत. बायकोनी सांगितलेलं एखादं काम जर नवरा विसरला तर तो कसा बेजबाबदार आहे हे पुन्हा पुन्हा त्याला ऐकवलं जातं, किंवा तो नात्यात कसा एफर्ट्स घेत नाही यावरून त्याला टोमणे मारले जातात. पण नाती जोपासण्यासाठी दुसऱ्याबद्दल समजून घेण्याच्या आधी स्वतःबद्दल पण जाणून घेणं आवश्यक आहे ना. आपल्याला आपल्या स्वभावाची पूर्ण जाणीव असली पाहिजे. सुदृढ नात्याला मारक ठरेल अशा आपल्या स्वभाव दोषांना शोधावं लागेल आणि ते मान्य करावं लागेल आणि त्यावर काम करून स्वतःत आवश्यक तो बदल करून आपल्या भावनांचं नियमन करावं लागेल. म्हणजे जर राग आल्यावर आपण कोणावर हात उचलतोय का, वस्तू फेकून मारतोय का, मोबाईल रिमोट फोडतोय का, किंवा राग आल्यावर अबोला धरणं, टोमणे मारणं, दुसऱ्या व्यक्तीच्या म्हणजे ज्याच्यासोबत भांडण होतंय म्हणजे जोड आपल्या जोडीदाराच्या त्याच्या घरी लहान मुलासारख्या तक्रारी करणं, असं जर असेल तर आपण रागीट आहोत. म्हणजे पॅसिव्ह अग्रेशन किंवा असं एक्सप्रेस करणार पण रागीटच आहोत. असा स्वभाव नातं जोपासण्यामध्ये कसं काय योगदान देईल?
तेव्हा इमोशनल इंटेलिजन्समध्ये इतरांच्या भावना, त्यांची देहबोली समजून घेणं, स्वतःबद्दल जाणून घेणं, थोडे सोशल स्किल्स शिकणं, स्वभावाला मुरड घालणं, कायम स्वतःचाच विचार न करणं, असं बरंच काही करावं लागतं आणि ते अत्यंत वर्थ आहे. म्हणजे तशी मेहनत घेणं. कारण की आपण दोन गोष्टी जर दुसऱ्यासाठी केल्या तर ती व्यक्ती आपल्यासाठी दोनपेक्षा जास्त करत असते. वैवाहिक आयुष्यामध्ये समाधान असण्याने मानसिक, शारीरिक, व्यावसायिक आरोग्य उत्तम क्वालिटीचं होतं असं सांगणारे कितीतरी संशोधनं प्रसिद्ध आहेत. पण ही रिलेशनशिप ॲप्टिट्यूड काही अंशी उपजत कौशल्य नक्कीच आहे. म्हणजे काही लोकांना ते उपजतच येतं, पण त्याच्याकडे जर आपण एक कौशल्य म्हणून पाहिलं तर ते प्रयत्नपूर्वक अंगी बाणवता पण येतं. अर्थात त्याच्यासाठी पुन्हा प्रयत्न करावे लागतातच. पण हा सगळा खटाटोप, हे सगळे प्रयत्न केव्हा करावं असं वाटेल? जेव्हा ते नातं, ती व्यक्ती आपल्यासाठी महत्वाची आहे हे अंतर्बाह्य पटेल. जेव्हा आयुष्याच्या जोडीदारासोबत असलेलं नातं जोपासण्याची गरज वाटेल. जसं आपण शरीर कमवण्यासाठी, स्नायू बळकट करण्यासाठी जिमची मेंबरशिप घेतो, पण एकदाच जिमचे पैसे भरले आणि काम संपलं असं होतं का? नाही. तर शरीर कमवण्यासाठी रोज मेहनत घ्यावी लागते ना. ज्या दिवशी जिममध्ये जाणं, मेहनत घेणं थांबतं, तसं शरीर, पोट सुटायला लागतं. नात्याचं पण तसंच आहे, विशेष करून वैवाहिक नात्याचं अधिक, कारण ते नातं आपण ठरवून निर्माण केलेलं आहे. एकदा लग्न केलं की मोकळं झालो असं होत नाही. म्हणजे त्याची मेंबरशिप घेतली तसं याचंही होत नाही. तर त्या नात्यावर रोजच मेहनत घ्यावी लागते. ज्या दिवशी आपण जोडीदाराला गृहीत धरायला लागू, त्याला समजून घेणं बंद करू, त्याच्या भावनांना फेटाळून लावू, त्या दिवसापासून नातं पण सुटायला लागेल. पुढचे काही भाग रोमॅन्टिक नात्याच्या विविध पैलू पैलूंवर आधारित असल्याने Psychology Sundays या चॅनेलबाबत जितक्यांना सांगता येईल तेवढं सांगा. So stay tuned and thanks for watching.